तुम्हाला जॉर्जेट फॅब्रिक मध्ये भेटून जाणार आहे त्याच सोबतच यामध्ये जे वर्क केलेले आहे ना जेवाब तुम्हाला इथे वर्क पाहायला भेटणार आहे त्यासोबतच पूर्ण जे नेट आहे एकदा बघू शकतात जे आर्टिकल आहे त्याचा पदराला आहे ना पूर्ण इथे नेटचं फॅब्रिक अटॅच केलेलं आहे तिथे जर स्पेशली गोष्ट करू ना ते इथे बघू शकतात की तुम्हाला कट साइड बॉर्डर वरती पूर्ण राउंड शेप मध्ये तुम्ही बघू शकता की आपल्याला इथे जरकन च काम पाहायला भेटतं आणि पूर्ण आणि पुणे जी लाइनिंग केलेली आहे लाइनिंग तुम्हाला थ्री डी सिक्वेन्सचं काम पाहायला नेक्स्ट वाला आर्टिकल हा आहे तुम्ही बघू शकता सिमर फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटत आहे आणि त्याच सोबतच यामध्ये तुम्हाला पूर्ण सिरोजगी डायमंडचं काम पाहायला भेटतं बघू शकतात की इथे रोज ची डिझाईन तुम्हाला दिलेली आहे सिरोजगी डायमंड मध्ये फॅब्रिकची जर गोष्ट करू पूर्ण जॉर्जेट फॅब्रिक मध्ये भेटून जातात एकदा इथे बघू शकतात की थ्रेड वर्कच्या कामासोबत तुम्हाला इथे एम्ब्रॉयड्रीचं काम पण बघायला एम्ब्रॉयडरी एम्ब्रॉयड्रीचा टचअपही तुम्हाला पूर्ण साडीमध्ये बघायला भेटते लेडीजचा सगळ्यात जास्त फेवरेट जो कलर आहे ना ब्लॅक कलर मध्ये पार्टीवेअर साडी साडीचा लुक तुम्हाला इथे बघायला भेटते बघू शकतात किती सुंदर आणि छान लुक आहे कट साइड बॉर्डर सो तुम्हाला हा लुक पाहायला भेटतं आणि यामध्ये जी लाइनिंग केली आहे पूर्ण तुम्हाला झिरो साइज चे तुम्हाला सिक्वेन्सचं काम पाहायला शोधताय होलसेल रेटमध्ये स्टायलिश पण क्वालिटी पण आणि परंपरानुसार परफेक्ट पण तर तुमचा जो तुम्ही जे शोधत होता ना त्याचा तो तुम्ही वेट करत होता की तुमचा वेट आता इथे संपला कारण की अजिजून तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस नवीन खास व्हरायटी घेऊन येतं आणि स्टायलिश व्हरायटी सोबत क्वालिटी पण तर आजच्या या व्हिडिओला स्टार्ट करू या व्हिडिओला एंड पर्यंत बघायला विसरू नका आणि बिना स्किप करू नका कारण की स्पेशल कलेक्शन तुमच्यासाठी असणार आहे ब्लॅक ब्युटीचं कलेक्शन दाखवणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये बघू शकतात आपला जो पहिला सॅम्पल असणार आहे पूर्ण तुम्हाला जॉर्जेट फॅब्रिक मध्ये भेटून जाणार आहे त्याचसोबतच सोबतच यामध्ये जे वर्क केलेले ना नला तुम्हाला इथे वर्क पाहायला भेटणार आहे त्यासोबतच पूर्ण जे नेट आहे एकदा बघू शकतात जे आर्टिकल आहे त्याचा जो पदराला आहे ना पूर्ण इथे नेटचं फॅब्रिक अटॅच केलेला आहे तुम्हाला थोडाफार हँडवर्क जो साडीचा सा लुक आहे सा सा पद्धतीने लुक पाहू शकतात किती सुंदर आणि छान दिसत आहे ना प्रत्येक तुमच्यासाठी काहीतरी काही काही ना खास घेऊन आणि एकदा इथे बघू शकतात की पूर्ण इम्पॉर्टंट फॅब्रिक मध्ये परत एकदा शानदार आर्टिकल आर्टिकल पार्टीवेअर लुक सोबत तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे तिथे जर स्पेशली गोष्ट करू ना तर इथे बघू शकतात की तुम्हाला कट साईड बॉर्डर वरती पूर्ण राऊंड शेप मध्ये तुम्ही बघू शकता की आपल्याला इथे जरकनचं काम पाहायला भेटतं आणि पूर्ण जी लाइनिंग केलेली लाइनिंग तुम्हाला थ्री डी सिक्वेन्स लुक पाहू शकतात की पार्टीवेअर टाइप मध्ये रिसेप्शन असेल किंवा एंगेजमेंट सेरमनी असेल तर त्यासाठी हे जे कलेक्शन आहे ना प्रॉपर पद्धतीने खूप जास्त चालतात कारण की याची जे मार्केट मध्ये डिमांड खूप जास्त आता जण साडी सेल आउट करतात जसं की तुम्हाला नॉर्मल साडी हवी असेल तर ती तर तुम्हाला कुठल्याही ठिकाणी भेटणार आहे जसं तुम्हाला जर रेंज रेंज मीडियम साडी पाहिजे असेल तीच सगळ्या तुम्हाला भेटेल बट क्वालिटी नाही भेटणार त्याचा काय विचार क्वालिटीच नाही भेटत जाऊ जेव्हा तुम्हाला काय मतलब फिरते म्हणजे की जर तुम्हाला क्वालिटी पाहिजे असेल ना ती फक्त भेटणार आहे तुम्हाला मध्ये आणि अजिझोन ही अशी ब्रँड आहे तुम्हाला ऑल एका पाहायला भेटतात नेक्स्ट वाला आर्टिकल हा आहे तुम्ही बघू सिमर फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटत आहे आणि त्याच सोबतच यामध्ये तुम्हाला पूर्ण सिरोजगी डायमंडचं काम पाहायला भेटतं बघू शकतात की इथे रोजची डिझाईन तुम्हाला दिलेली आहे सिरोजगी डायमंड मध्ये आणि त्याच सोबत जो लुक आहे साडीचा किती सुंदर आणि एलिगंट टाइप मध्ये तुम्हाला लुक येतोय जर मित्रांनो जर तुम्हाला कलेक्शन आवडत असेल ना लवकरत लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीन वरती नंबर चालू आहे तिथे तुम्ही शेअर करू शकता जेणेकरून आमची ऑनलाइन एग्जीक्युटिव टीम तुम्हाला प्रबळ पद्धतीने गायडन्स देणार आहे नेक्स्ट वाला आर्टिकल वाव वाला राहणार आहे जे आता वाव वाले कलेक्शन चालू आहे ना हाच आर्टिकल तुमच्यासाठी असणार आहे कारण की पूर्ण ऑफ व्हाइट कलर मध्ये भेटून जाणार आहे ची जर गोष्ट करू तर पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकमध्ये भेटून जातात एकदा इथे बघू शकतात की थ्रेड वर्कच्या कामासोबत तुम्हाला इथे एम्ब्रॉयडरीचं काम पण बघायला भेटतंय एम्ब्रॉयडरीचं टचअअप ही तुम्हाला पूर्ण साडीमध्ये बघायला भेटते सोबतच रोजगी डायमंडचं काम पाहायला भेटते कारण की आर्टिकल तशा प्रकारचे आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो हे बघू शकतो पूर्ण पल्लू सोबत म्हणजे सोबत पूर्ण प्लेट जे आहेत पूर्ण साडीमध्ये तुम्हाला काम पाहायला भेटणार आहे आता जर राहिली गोष्ट बाई ही जी साडी आहे याची किती मीटरची असेल काय असेल कटमध्ये जण असेल बिलकुल पण नाही सिक्स थर्टी मीटर प्रॉपरली तुम्हाला भेटून जाणार आहे आणि जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला सांगितलं होतं सा, की आजच्या या व्हिडिओ मध्ये ब्लॅक ब्युटी स्पेशल कलेक्शन दाखवणार आहे तर हे बघू शकतात व्हाईसा ब्लॅक ब्युटी कलर म्हणजे की लेडीजचा सगळ्यात जास्त फेवरेट जो कलर आहे ना ब्लॅक कलर कलरमध्ये पार्टीवेअर टाईपचा सा साडीचा लुक तुम्हाला इथे बघायला भेटते बघू शकतात किती सुंदर आणि छान लुक आहे कट साइड बॉर्डर सोबत तुम्हाला हा लुक पाहायला भेटतो आणि यामध्ये जी लाइनिंग केली आहे से तुम्हाला झिरो साईज चे तुम्हाला सिक्वेन्सचं काम पाहायला वाटतंय बघू शकतात आर्टिकल खूप जास्त सुंदर आहे आणि जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायचं असेल तर मिनिमम तुम्ही ट्वेंटी ते ट्वेंटी ही ऑर्डर प्लेस करू शकतात आमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा आमची ऑनलाईन टीम तुम्हाला प्रॉपर पद्धतीने व्हिडिओ कॉलिंग वरती सुद्धा ही सिलेक्शन करून देणार आहे मित्रांनो कलेक्शन कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि जर कलेक्शन आवडत असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच जर तुम्हाला डेलीचे नवीन अपडेट पाहिजे असेल किंवा साडी सूट लेंगा मटेरियल कशात पण तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल ना अजी तर आजी तुमच्या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून मी तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस नवीन व्हरायटी घेऊन येत असते तर मित्रांनो आजचं कलेक्शन वाटलं कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद